नमस्कार मित्रांनो, मंथन या परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये परीक्षा दिलेल्या उमेदवारांचा ऑनलाईन निकाल आता लागलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांचा निकाल कसा डाउनलोड करायचा आणि ॲन्सर की कशी बघायची याची संपूर्ण प्रोसेस बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि भविष्यात असेच महत्त्वाचे अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मंथन या परीक्षेचा निकाल बघण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही manthanwelfarefoundation.org या अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज ओपन होईल. यातील उजव्या कोपऱ्यात दिसणाऱ्या तीन आडव्या रेषांवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता एक्झाम 2025 असा पर्याय तुम्हाला दिसत असेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट 2025 असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. मित्रांनो, आता तुमच्यासमोर मंथन एक्झाम रिझल्ट 2025 बघण्याची लिंक ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही click here to view result या बटनावर क्लिक करा. आता या ठिकाणी निकाल बघण्यासाठी तुम्हाला विद्यार्थ्याचा अर्ज सादर करत असताना जो मोबाईल क्रमांक दिला होता तो टाकायचा असेल. जर तो उपलब्ध नसेल तर तुम्ही विद्यार्थ्याचा स्टुडंट ID देखील टाकू शकता. मोबाईल क्रमांक किंवा स्टुडंट ID टाकल्यानंतर विद्यार्थ्याचे नाव खाली आलेले दिसेल. आता प्रोसीड या बटनावर क्लिक करा. मित्रांनो, आता विद्यार्थ्याचा निकाल तुमच्या स्क्रीनवर उघडलेला असेल, तो तुम्ही बघू शकता. तसेच प्रिंट या बटनावर क्लिक करून PDF स्वरूपात तो तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. निळ्या कलरमधील डाउनलोड बटनावर क्लिक केले तर या निकालाची इमेज तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल आणि शेजारील शेअर बटनावर क्लिक करून तो तुम्ही शेअर देखील करू शकता. मित्रांनो, आता आपण ही निकालाची PDF download या बटनावर क्लिक करून डाउनलोड करून घेऊ. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मंथन या परीक्षेचा निकाल तर डाउनलोड करून घेतला आहे. आता आपल्याला विद्यार्थ्याची ॲन्सर की म्हणजेच उत्तरपत्रिका देखील डाउनलोड करावयाची आहे. ती कशी करायची ते तुम्हाला आता सांगतो. ॲन्सर की डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला हे पेज आणखीन स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला ओपन ॲन्सर शीट 1 असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याने सोडवलेली उत्तर तालिका तुमच्या स्क्रीनवर दिसेल. त्यावर लॉंग प्रेस करून ही ॲन्सर की डाउनलोड करू शकता. मित्रांनो, महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ होता. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.